तुम्ही पण aluchya valya किंवा धोप्याच्या पानाच्या वळ्या बनवता तेव्हा त्या कुरकुरीत होत नाही किंवा नरम होतात, असा काही जर तुमचा प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. या वड्या खूप जास्त कुरकुरीत आणि मस्तपैकी सोप्या पद्धतीने मी दाखवलेल्या आहेत. तर इथे मी धोप्याची पानं घेतली आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये याला धोप्याची पानं म्हणतात, काही भागात अळूचे पानं म्हणतात, काही भागात चमकुऱ्याचे पानं म्हणतात. तर इथे साधारण मी दहा पंधरा पानं घेतलेली आहे, जे की छोट्या साईजचे आहे, अगदी मोठे मोठे नाही. त्यामुळे छोट्या साईजचे असल्यामुळे थोडे वेगळ्या पद्धतीने त्याला अरेंजमेंट करावी लागेल, म्हणजे आपला व्यवस्थित रोल बनला पाहिजे यासाठी. तर इथे मी साधारण पाच चमचे बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ते दीड चमचा तांदळाचं पीठ घेतलं आणि हे तांदळाचं पीठ टाकणं महत्त्वाचं आहे, यानेच वड्या या कुरकुरीत होतात, खूप छान चवीला होते आणि कुरकुरीत होते, भरपूर वेळपर्यंत त्याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. तर इथे मी त्यामध्ये तीन चमचे दही टाकलं, त्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर टाकलं, त्यानंतर पाव चमचा हळद पावडर टाकलं आणि अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. थोडीशी हळद मी दुसरी टाकली, कारण अगोदर जी हळद टाकली होती ती घरी बनवलेली होती मी, त्यामुळे त्याचा इतका रंग येत नाही म्हणून मी दुसरी हळद टाकली. तर पाव चमचाच हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, आणखी थोडंसं आमचूर पावडर टाकून घेतलं. यामध्ये आंबटपणा टाकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, नाहीतर पानाने ते जिभेला खाजवते, म्हणून यामध्ये आंबटपणा आपण दही, आमचूर पावडर, लिंबू किंवा चिंचेचं पाणी हे वापरू शकतो. यापैकी जेही आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे बेसन भिजवून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पातळ भिजवायचं नाही, याचा घट्टपणा असला पाहिजे, कारण तेव्हाच ते पानावर टिकून राहते, नाहीतर मग जर जास्त पातळ झालं तर वळ्यासुद्धा आपल्या कुरकुरीत होत नाही आणि दुसरं म्हणजे पानावरून ते बेसन ओघळायला लागते खाली. आता सगळ्यात मोठं एकच पान होतं माझ्याकडे, त्याच्यामुळं मी हे सगळ्यात मोठं पान जे आहे ते खाली घेतलं. सगळे पानं बाकीचे छोटे छोटे होते, घरगुती झाडांचे हे पानं तोडलेले आहेत मी, त्यामुळे पानं खूप जास्त त्याची वाढ झालेली नव्हती, पोळ्याच्या वेळी तोडलेले होते म्हणून आत्ता जे पानं आहेत ते थोडे छोटे छोटे होते. तर हे छोटे पानं असल्यामुळे मी अशा पद्धतीने यावर अरेंज केलेले आहे. तुम्ही बघू शकता एका मोठ्या पानावर मी असे चार कोपऱ्यांवर चार पानं लावून घेतले, म्हणजे त्याचा रोल पण व्यवस्थित होईल, एकसारखा होईल काठापर्यंत अगदी, म्हणून मी असे पानं हे लावून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्याकडे पण असे छोटे पानं असतील हे धोप्याचे, तर तुम्ही अशा पद्धतीने हे अरेंजमेंट करू शकता, म्हणजे याचा रोल पण व्यवस्थित बनवला जाईल आणि पानं पण आपले यूज होतील. अगदी छोटे आहे म्हणून छोटाच रोल बनेल असं होणार नाही. तर अशाच पद्धतीने मी हे पूर्ण पानं लावून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता काही आडवे उभे असे पानं लावून मी छान एकसारखा असा हा पूर्ण बनवून घेतलेला आहे अशा पद्धतीचा पानांचा सेट. आणि यावर मग मी थोडं थोडं बेसन लावून परत याचा रोल करून घेत आहे. रोल छान मोठा खूप मोठा होत नाही पण जाड झाला पाहिजे, म्हणून पानं आपल्याला हवी असते. हा रोल मी ज्या स्टीमरमध्ये किंवा जसा मी वाफवणार आहे स्टीलच्या चाळणीमध्ये तर त्यामध्ये पूर्ण बसणार नाही, म्हणून मी मधून त्याला कट करून घेतलं आणि असे दोन भाग करून आता मी तो स्टीम केलेल्या पात्रामध्ये ठेवणार आहे. तर आपल्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही असा जुगाड करू शकता. पाणी ठेवायचं खाली गंजामध्ये, वरती अशी स्टीलची चाळणी ठेवायची आणि वरती मस्त झाकण ठेवायचं, ज्यातून अजिबात वाफ गेली नाही पाहिजे. आणि साधारण दहा पंधरा मिनिटासाठी दहा बारा मिनिटासाठी हाय फ्लेमवर हे रोल मस्त शिजवून घ्यायचे आहे, वाफवून घ्यायचे आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता दहा ते बारा मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्तपैकी याचा हिरवा जो रंग असते अगोदरचा तो रंग चेंज होतो, म्हणजे आपण शिजलं आहे हे समजायचं. आता हे जेव्हा गरम असते खूप सॉफ्ट असते, आपल्याला अगदी उचलताही येत नाही त्यातून, आणि थंड झाल्यावर असे छान कडक होतात, व्यवस्थित हाताने पकडू शकतो किंवा चाकूने कापू शकतो, म्हणून थंड होऊ देणे आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने मी याचे छोटे छोटे म्हणजे पातळ असे काप करून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता आपले पानं जे आहे ते खूप नाजूक होते, त्यामुळे अगदी त्याचा रोलसुद्धा आतमधून खूप जास्त आपल्याला लेयर्स दिसत नाही आहे, पण तळल्यानंतर हे रोल छान दिसतील. आता तुम्ही बघू शकता मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल छान कडक कडक तापवून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये या वड्या टाकायच्या आणि या मस्त हाय फ्लेमवर किंवा मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. छान लालसर असा रंग येईपर्यंत ह्या फ्राय करून घ्यायचे आहे. त्याच्या आधीच जर तुम्ही फ्राय केल्या तर त्या लवकर मऊ होतील किंवा नरम येतील, म्हणून थोड्याशा हाय फ्लेमवर आणि जास्त वेळ थोड्याशा कुरकुरीतपणा येण्यासाठी फ्राय करायच्या, जेणेकरून त्याचा कुरकुरीतपणा हा जास्त वेळ पण टिकतो आणि तांदळाचं पीठ लावलेलं आहे आपण, त्यामुळे कुरकुरीतपणा खूप छान येतो. आता तुम्ही बघू शकता या फायनली वड्या बनलेल्या आहे आणि याच्या आतमधल्या ज्या लेयर्स आहेत त्या किती छान दिसत आहे, अगदी बारीक अशा पेन्सिलने ड्रॉ केल्यासारखे दिसत आहे, खूप मस्त दिसत आहे आणि चवीलाही तितक्याच खमंग या वड्या झालेल्या होत्या. नक्की बनवून बघा. आता पितृपक्षामध्ये सुद्धा या वड्या बनवल्या जाते आणि तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. कशा झाल्या तेही कमेंटमध्ये सांगा आणि भरपूर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या चांगल्या रेसिपीज मिळेल. आणखी चॅनलला सबस्क्राईब करायला लावा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला, म्हणजे तुम्हाला खूप साऱ्या चांगल्या चांगल्या माझ्या रेसिपी बघायला मिळेल. आता फेस्टिव्ह सीझन आहे त्यामुळे चांगल्या चांगल्या रेसिपी मी अजून अपलोड करणार आहे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. साहित्य पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.